शाळेच्या सहली या धमाल मजा मस्तीसह शैक्षणिक उद्दिष्टांसह सुद्धा आयोजित केलेल्या असतात. अर्थात काही खोडकर विद्यार्थी या निमित्ताने अनेकदा फ्रँक करून चर्चेत येतात. कुठे बसमध्ये झोपलेल्यांच्या तोंडावर पेनाने लिहिलं, कुणी उगाच या ना त्या नावाने चिडवलं, हे सगळे प्रकार घडत असतात. पण अशावेळी शिक्षक आणि शिक्षकांचं मुख्य काम असतं ते म्हणजे या मुलांना आवरणे, त्यांना शिस्त लावणे किंवा त्यांना मजा मस्ती करतानाही काहीतरी शिकता येईल असे पाहणे. पण आता व्हायरल होणाऱ्या काही फोटोंमध्ये विद्यार्थी व शिक्षिकेचा भलताच अंदाज समोर आला आहे. कर्नाटकाच्या चिंतामणी तालुक्यातील मुरुगामल्ला गावातील एका सरकारी शाळेच्या मुख्याध्यापिकेने शैक्षणिक सहलीच्या दरम्यान एका पुरुष विद्यार्थ्यासह केलेल्या कथित गैरवर्तनाबद्दल चौकशीची मागणी करण्यात आली आहे. या घटनेने पालकांमध्ये संतापाची लाट उसळली असून शिक्षिकेवर तातडीने कारवाई करण्याची मागणी होत आहे. या दौऱ्यादरम्यान पुष्पलता या मुख्याध्यापिकेने एस एस एल सी मध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलासह अनुचित वर्तन केल्याचे समजते. तिच्या मोबाईल फोनवर त्याच्यासह रोमॅन्टिक फोटो काढल्याचे सुद्धा दिसत आहे. सोशल मीडियावर पटकन व्हायरल झालेल्या काही फोटोंपैकी मध्ये मुख्याध्यापिका हायस्कूलच्या विद्यार्थ्यांसह रोमॅन्टिक पोजमध्ये दिसत आहे. फोटोमध्ये विद्यार्थी शिक्षिकेचे चुंबन घेताना, तिला मिठी मारताना आणि तिच्या साडीचा पदर ओढताना दिसत आहे.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India News Network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.